जय श्रीराम. आज पुणे शहरामध्ये कलेक्टर ऑफिसवर एक कुरेशी समाजाने मोर्चा काढला. हा मोर्चा पूर्णपणे खोटारडा आणि बनावट होता. या मोर्चामध्ये जे काही कुरेशी सहभागी झाले, यातील 99% लोक हे कसाई आणि गोमाफिया आहेत. हे कुठलेही व्यापारी नाहीत. यांचा व्यवसाय फक्त गाई बैल कापणे, गोमांसाची वाहतूक करणे आणि चांगल्या धष्टपुष्ट म्हैसवर्गीय जनावरांची कत्तल करणे हाच यांचा धंदा आहे. त्यामुळे यांच्यावर महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे अनेक गुन्हे दाखल आहेत. हे स्वतःला खूप मोठे व्यापारी समजतात. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जातात, आम्ही व्यापार करतो असं सांगून त्यांच्याकडनं जनावर खरेदी विक्रीचे लायसन काढून घेतात आणि शेतकरी बांधवांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करतात. धष्टपुष्ट चांगली जनावरं शेतकऱ्यांकडे विकत घेतली जातात. एका टेम्पोमध्ये 50-50 जनावरं दाटीवाटीने कोंबून भरली जातात. त्यावेळेला काही जनावरांचे चारी पाय बांधले जातात, त्याचप्रमाणे तोंडाला चिकटपट्टे बांधले जातात आणि एका टेम्पोमध्ये लाकडी फळ्यांचे दोन मजले करून दाटीवाटीने कोंबून त्यांची कत्तलखान्यामध्ये रवानगी केली जाते आणि त्या ठिकाणी कवळ्या कवळ्या चांगल्या वासरांच्या मानेवरनं सुरी फिरवली जाते आणि त्याचं मांस मोठ्या प्रमाणात ते विकलं जातं. काही वेळेला तर महाराष्ट्रातनं मांस मोठ्या प्रमाणात बाहेरच्या देशामध्ये, व्हिएतनाम, दुबईसारख्या देशांमध्ये देखील एक्सपोर्ट केलं जातं. हे आजपर्यंत पोलिसांनी अनेक गुन्हे दाखल करून हे उघडकीस केलेले. हे कुठलेही व्यापारी नाहीत. यांचा धंदा फक्त गाई बैलांची कत्तल करणे आणि त्यातून मोठ्या प्रमाणात पैसे उकळणे हाच यांचा व्यवसाय आहे. हे यांचा कुठलाही शेती नाही, यांची कुठेही कुठेही गोठा नाही, फक्त जनावरं कापणे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती की ज्यांना ज्यांना जनावरं खरेदी विक्रीचे लायसन दिले आणि जे स्वतःला मोठे व्यापारी समजतात, अशा लोकांवर कायद्याप्रमाणे अनेक गुन्हे दाखल आहेत. यांची तात्काळ चौकशी करावी आणि यांचे लायसन्स ताबडतोब रद्द करावे. महाराष्ट्रामध्ये जे काही गोरक्षणाचं गोरक्षक काम करतात, हे सर्व निस्वार्थी भावनेने प्रामाणिकपणे गोरक्षणाचं काम करतात. कायद्याच्या चौकटीत राहून पोलिसांची मदत घेऊनच हे काम केलं जातं, हे मी ठामपणे आपल्याला सांगतो. आणि काही वेळेला गोरक्षकांवर, पोलीस बांधवांवर हे कुरेशी समाज मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले करतात. ज्या वेळेस गोरक्षक पोलीस कत्तलखान्यामध्ये छापे टाकायला जातात, काही वेळेस गाड्या अडवल्या जातात, त्यावेळेस मोठा जमाव जमाव केला जातो आणि पोलीस बांधवांवर आणि गोरक्षकांवर हल्ले केले जातात. गोरक्षकांवर हल्ले करतात ते सोडून द्या, पण निदान आमच्या पोलीस बांधवांना मारहाण केली जाते, त्यांचं रक्त या जमिनीवर सांडलं जातं. त्यावेळेस हा कुरेशी समाज झोपलेला असतो का? त्यावेळेस त्यांना बरं मोर्चे काढता येत नाही, त्यावेळेस बरं त्यांच्या लोकांना समजून सांगता येत नाही आणि आता आमच्यावर अन्याय झाला, आम्ही गोरक्षक खूप आमच्यावर अन्याय करतात, अशा पद्धतीचा त्यांनी बनाव तयार केलाय. समाजामध्ये दिशाभूल करण्याचा, प्रशासनामध्ये दिशाभूल करण्याचा एक प्रयत्न करतात. परंतु गोरक्षक कशा पद्धतीने काम करतात, किती चांगल्या पद्धतीने कायद्याप्रमाणे गोरक्षणाचं काम करतात हे पोलीस खात्याला आणि समाजाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. त्यामुळे हे तुम्ही कितीही बदनामी केली तरी यांनी कुठेही आळा बसणार नाही. गोरक्षणाचं काम हे गोरक्षणाचं कार्य चालूच राहणार. माझी एक प्रशासनाला आणि सरकारला विनंती आहे, जो कुरेशी समाजाचा अध्यक्ष आहे हरामखोर सादिक कुरेशी, याच्यावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. हा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतोय, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करतोय, हिंदू मुस्लिम वाद तयार करतोय. याने यापूर्वी देखील असे बरेच प्रयत्न केले, आता देखील तो तेच करतोय. त्यामुळे प्रशासनाने याच्यावर लक्ष ठेवून याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी ही मी विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.